नमस्कार, मी मनीषा इंगळे जोशी. तुम्ही पाहत आहात Yuva Dhyeya. दैनिक Yuva Dhyeya वर्धापन दिनानिमित्त दिले जाणारे विविध क्षेत्रातील पुरस्कार जाहीर. उमेश रामरावजी बगणे यांना कृषी क्षेत्रातील उल्लेखनीय कार्याबद्दल पुरस्कार जाहीर. ध्येय उद्योग समूह पुणे आणि दैनिक Yuva Dhyeya वृत्तपत्राच्या वर्धापन दिनानिमित्त दिले जाणारे विविध क्षेत्रातील पुरस्कार नुकतेच ध्येय उद्योग समूहाचे अध्यक्ष आणि दैनिक Yuva Dhyeyaचे संपादक श्री लहानू सदगीर यांनी जाहीर केले. या पुरस्कारात मू शहापूर, तालुका चांदूर बाजार, जिल्हा अमरावती येथील उमेश रामरावजी बगणे यांना राज्यस्तरीय ध्येय प्रगतशील शेतकरी पुरस्कार जाहीर झालाय. ते चांदूर बाजार तालुक्यातील आणि आपले गाव शहापूर परिसरातील शेतकऱ्यांसाठी दत्तपूर्ण शेतकरी उत्पादक कंपनी स्थापन करून आजूबाजूतील खेड्यातील शेतकऱ्यांच्या विक्रीसाठी कंपनीमार्फत नाफेड केंद्राची परवानगी घेऊन आणि कंपनीमार्फत सेंटर सुरू करून पाच हजार चारशे क्विंटल चना शेतकऱ्यांच्या मोजण्यात आला. यामुळं या दहा ते पंधरा खेड्यातील शेतकऱ्यांना हमाली आणि ट्रान्सपोर्ट यावरील पैसे वाचून भावामध्ये सुद्धा एक हजार रुपये अग्रिम असा फरक दिसून आला. तसेच संत्री उत्पादन शेतकऱ्यांसाठी भावाचा आढावा घेऊन शेतकऱ्यांना कंपनीमार्फत एकत्र करून सदस्य केले. या कृषी क्षेत्रात उल्लेखनीय कार्य तसेच भरीव योगदान दिल्यामुळे त्यांच्या या कार्याची दखल घेत त्यांना राज्यस्तरीय ध्येय प्रगतशील शेतकरी पुरस्कार जाहीर झाला. सदर पुरस्कारांचे वितरण दैनिक Yuva Dhyeya वर्धापन दिनानिमित्त प्रमुख मान्यवरांच्या उपस्थितीत होणार आहे. उमेश रामरावजी बगणे यांना राज्यस्तरीय ध्येय प्रगतशील शेतकरी पुरस्कार जाहीर झाल्याबद्दल समाजातील विविध स्तरातून त्यांचं अभिनंदन केलं जात आहे.